नमस्कार मित्रांनो, चौऱ्याऐंशी नगरसेवक निवडून आलेत, चौवेचाळीस पक्ष सोडून गेलेत, आता एकही नगरसेवक नाहीत. मनसेचे राजकीय गणित ठाकरे कसे सोडवणार? काय आहे ही राजकीय वर्तुळाची कहाणी आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे एकत्र येणार, शिवसेना मनसे युती होणार अशी चर्चा महाराष्ट्रात रंगली आहे. मनसे आणि शिवसेनेच्या युतीबाबत सकारात्मक चर्चाही सुरू झालेल्या आहेत, पण युती झाली तर जागा वाटपाचा विषय कठीण ठरणार आहे. चौऱ्याऐंशी नगरसेवक निवडून आले, चौवेचाळीस पक्ष सोडून गेलेत, आता एकही नगरसेवक नाहीत. मनसेचे राजकीय गणित ठाकरे कसे सोडवणार याची चर्चा राजकीय वर्तुळात आता रंगली आहे. मनसेला युतीचा नेमका काय प्रस्ताव द्यायचा असा मोठा पेच ठाकरे गटासमोर आहे. कोणत्या जागांसाठी प्रस्ताव द्यायचा या कोंडीत ठाकरे गट अडकला आहे. कारण ठाकरे गट आणि मनसेच्या काही भागात मतदारांचे समसामना प्रबल असल्याने प्रस्ताव नेमकी द्यायचा काय असा प्रश्न पडला आहे. दोन हजार सतरा साली ठाकरे गटाचे चौऱ्याऐंशी नगरसेवक निवडून आले, त्यातील आता चौवेचाळीस नगरसेवकांनी पक्षाला सोडून गेले आहेत, तर मनसेकडे आता एकही नगरसेवक नाहीत. त्यामुळे आमची ताकद जास्त असून आमची आट शर्यतीवर युती व्हायला हवी अशी ठाकरे गटांची भूमिका असल्याचे माहिती आपल्याला मिळत आहे. दरम्यान राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर मनसे आणि ठाकरे गटाची युती भाजपाचे वरिष्ठ नेते होऊ देणार नाहीत असं ठाकरे गटांच्या काही नेत्यांना वाटत असल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. विधानसभा निवडणुकीत यश मिळाल्यानंतर सत्ताधारी महायुतीने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासाठी कंबर कसली आहे. शंभर टक्के महापालिका आणि जिल्हा परिषद ताब्यात घेण्याची भाजपाची रणनीती आहे. विशेष म्हणजे यात भाजप आक्रमक दिसून येत आहे. मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत माजी नगरसेवकांची बैठक पार पडली. या बैठकीत उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसोबत युतीसाठी सकारात्मक पाऊल उचलल्याची माहिती मिळते. मनसेसोबत युती करायची की नाहीत असा प्रश्न उद्धव ठाकरेंनी या बैठकीत माझ्या नगरसेवकांना विचारला. यावेळी युती केली तर फायदा होईल, कारण मुंबईत युती संदर्भात अनुकूल वातावरण आहेत अशी माहिती माजी नगरसेवकांनी ठाकरेंना दिली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.